कोपरगाव शहरातील रयत शिक्षण संस्थेद्वारा संचलित श्री सद्गुरू गंगागीर महाराज विज्ञान, गौतम कला आणि संजीवनी वाणिज्य अर्थात एस एस जी एम महाविद्यालयास राष्ट्रीय मूल्यांकन व अधिस्वीकृती परिषद अर्थात National Assessment and Accreditation Council नॅककडून तीन पूर्णांक सहा नऊ गुणांसह ए प्लस प्लस मानांकन प्राप्त झाले आहे. या यशाबद्दल एस एस जी एम महाविद्यालय विकास समितीचे सदस्य युवा नेते विवेक कोल्हे यांनी महाविद्यालय विकास समितीचे सर्व पदाधिकारी, महाविद्यालयातील प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांसमवेत गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा केला आहे. यावेळी विवेक कोल्हे यांनी विद्यार्थ्यांसोबत गाण्यांवर ठेका धरत शानदार नृत्य केले. एस एस जी एम महाविद्यालयाने नॅकचे ए प्लस प्लस मानांकन मिळवून उत्तुंग झेप घेतली असून आजचा हा दिवस महाविद्यालयाच्या इतिहासात नक्कीच सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. याप्रसंगी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट भगीरथ शिंदे, प्राचार्य डॉक्टर आर आर सानप, महाविद्यालय विकास समितीचे सदस्य संदीप वरपे, सुनील गंगुले, उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सुभाष रणधीर, प्राध्यापक अरुण देशमुख, डॉक्टर अर्जुन भागवत, प्राध्यापक रामभाऊ गमे, I Q A सीचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर निलेश मालपुरे, कार्यालयीन अधीक्षक सुनील गोसावी, स्थानिक व्यवस्थापन समितीचे सदस्य, सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी युवा नेते विवेक कोल्हे, महाविद्यालयीन विकास समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट भगीरथ शिंदे आणि संदीप वरपे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
शिक्षण संस्थेच्या एस ए जी एम कॉलेजच्या नॅकचा अहवाल कालच प्राप्त झालेला आहे आणि बी प्लस प्लस वरून ए प्लस प्लस असं मानांकन आपल्याला भेटलेलं आहे. म्हणजे जवळपास चार डी व्ही व्हीच्या कमिटी येऊन गेल्या, डेटा व्हेरिफिकेशन आणि व्हॅलिडेशन झाल्यानंतर, आणि जे काय नोव्हेंबर नंतर देशात रिव्हिजिट झालेले कॉलेज आहे त्यामध्ये अभिमानाने सांगावंसे वाटतं की एस ए जी एम आपलं एकमेव कॉलेज आहे ज्याला ए प्लस प्लस मिळालेलं आहे देशामध्ये, आणि बी प्लस प्लस वरून एवढी मोठी उडी घेतलेली आहे, झेप घेतलेली आहे. निश्चितपणाने येत्या काळामध्ये एस ए जी एमचं उदाहरण अनेक संस्थांमध्ये दिलं जाईल की कशा पद्धतीने एक दीड वर्षामध्ये या सगळ्या स्टाफनी, प्रिन्सिपल सानप सर असतील, विशेष आभार ज्यांचे मानले पाहिजे असे संस्थेचे व्हाईस चेअरमन भगीरथ काका यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळे काम करतो आणि वारंवार ज्यांचं मार्गदर्शन रयत शिक्षण संस्थेमध्ये भेटत असतं असं संस्थेचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून आणि सर्व शिक्षक वर्गाच्या माध्यमातून हा आजचा दिवस पाहायला भेटला. निश्चितच सुवर्ण अक्षरांनी हा लिहिला जाईल आणि याचं श्रेय सर्व शिक्षक, शिक्षकेतर संस्थेतील सर्व कर्मचारी, संस्थेचे सगळे लोकल मॅनेजमेंट कमिटीचे सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळ्यांना जातं. सगळ्यांनाच या निमित्ताने मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
कोपरगाव येथील या एस एस जी एम महाविद्यालयात नॅकचा A plus plus three point six nine हा दर्जा मिळाला आहे. त्याबद्दल महाविद्यालयात प्राध्यापक, आमचे विद्यार्थी, पालक आणि कोपरगावकरांनाच खूप आनंद झालेला आहे आणि त्यासाठी सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात. आम्ही महाविद्यालयाच्या विकास समितीचे सदस्य, चेअरमन म्हणून चार एक वर्षापासून येथे काम करतोय आणि सगळ्यांनी खूप सहकार्य केलं, खूप मेहनत घेतली आणि त्यामुळे बी प्लस प्लस वरून एकदम ए प्लस प्लस आणि थ्री पॉईंट सिक्स नाईन एवढा दर्जा मिळाला आहे. त्यामुळे सर्वांनाच जो काय आनंद झाला आहे त्या आनंदात सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आज येणं झालंय. आपण सर्व मंडळी या ठिकाणी या निमित्ताने उपस्थित झालात. आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. संस्थेतर्फे.
आता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये सर्वप्रथम जे कॉलेज स्थापन झालं ते आपलं एस एस जी एम college आहे. अगदी माझी आई सुद्धा या कॉलेजची पहिली विद्यार्थिनी आणि ह्या कॉलेजला जसे नॅकचं मानांकन चालू झालं तसं आजपर्यंत बी, बी प्लस असे ग्रेड मिळाले होते. तेव्हाही दर्जा चांगलाच होता, परंतु एक स्वप्न होतं की या महाविद्यालयाला ए प्लस प्लस त्या ठिकाणी नॅकचं मानांकन मिळावं आणि पवार शरद पवार साहेबांचाही त्या तसा कटाक्ष होता. संस्थेचे वाय व्हाईस चेअरमन आदरणीय भगीरथ काका शिंदे इथं चेअरमन म्हणून आल्यावर आमची सगळीच नवीन टीम, मी असेल, विवेक भैया असतील, सुनील गंगुले असतील, हे सगळीच लोक आणि संस्थेचे प्राचार्य आणि सगळे प्राध्यापक, आजी माजी विद्यार्थी, या सगळ्यांनी एक आपलं घरचं काम आहे असं समजून वर्ष दीड वर्ष झोकून दिलं. कोरोनाच्या काळात अनेक अडचणी होत्या, तो बॅकलॉग काका आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी भरून काढला आणि ए डबल प्लस हे मानांकन आपल्याला मिळालं. रिव्हिजिट झालं. सुरुवातीला खूप मार्क होते, त्यांनी परत केलं आणि रिव्हिजिट करूनही थ्री पॉईंट सिक्स नाईन त्या ठिकाणी स्कोअर झाला. अतिशय चांगला स्कोअर हा समजला जातो. यातून नवीन कोर्सेस चालू होतील आणि कॉलेजमध्ये फायनान्स कमिटीचे काका संस्थेचे चेअरमन असल्यामुळे एक आर्थिक शिस्तही आम्ही या व्यवस्थापनामध्ये आणली आणि एक नवीन सुसज्ज अशी साडेचार कोटीची इमारतीचं भूमिपूजन मागच्याच महिन्यात आम्ही केलंय. काही थोड्या परवानग्यांचे प्रोसेस बाकी आहे, सगळं अंतिम टप्प्यात आहे आणि लवकरच त्या इमारतीचं बांधकाम सुरू होईल. आणि काकांची इच्छा आहे की त्या उद्घाटनाला आदरणीय शरद पवार साहेबांना आणायचं आणि त्यांनाही कॉलेजची प्रगती त्या ठिकाणी दाखवायची. मी स्वतः या कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे, माझी आई या कॉलेजची स्टाफ मेंबर आहे, त्यामुळे माझं रयतशी एक वेगळं नातं आहे आणि आज माजी विद्यार्थी म्हणून सुद्धा मला अभिमान आहे.